पोवई नाका ते बॉम्बे रेस्टॉरंट रस्ता होणार हायटेक, नामदार शिवेंद्रसिंह राजेंचा पाठपुरावा. सी आर एफमधून पन्नास कोटी मंजूर. राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्या माध्यमातून सातारा शहरातील विविध रस्त्यांचे रुंदीकरण, सुधारणा आणि सुशोभीकरण करण्याचे काम युद्धपातळीवर सुरू झाले आहे. शहरातील पोवई नाका ते बॉम्बे रेस्टॉरंट या रस्त्याची सुधारणा व सुशोभीकरण करण्यासाठी नामदार शिवेंद्रसिंह राजे यांच्या माध्यमातून सी आर एफमधून पन्नास कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आला असून लवकरच हा रस्ता हायटेक होणार आहे. नामदार शिवेंद्रसिंह राजे यांनी पोवई नाका ते बॉम्बे रेस्टॉरंट या रस्त्याची सुधारणा व सुशोभीकरण करण्यासंदर्भात आढावा बैठक घेतली. या बैठकीला सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता संतोष रोकडे, कार्यकारी अभियंता श्रीपाद जाधव, राहुल अहिरे, प्रशांत खैरमोडे, आर्किटेक्ट प्रसन्न देसाई आदी उपस्थित होते. या रस्त्याचे सुशोभीकरण करताना कोणकोणती कामे, सोयीसुविधा निर्माण केल्या जाणार आहेत, याबाबत आराखड्याची चित्रफितीद्वारे बैठकीत माहिती देण्यात आली. पोवई नाका ते बॉम्बे रेस्टॉरंट या रस्त्याचे काँक्रिटीकरण, डिव्हायडर, फुटपाथ, सायकल ट्रॅक, रस्त्याच्या बाजूने बाग बगीचे, बंदिस्त गटर यासह पार्किंग सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. सातारा शहर एक ऐतिहासिक शहर आहे, त्यामुळे रस्त्याची सुधारणा करताना पर्यटन वाढीचा दृष्टिकोन ठेवून काम करा. रस्त्याचे काम करताना प्रत्येक काम दर्जेदार करण्याची सूचना नामदार शिवेंद्रसिंह राजेंनी केली. तसेच हा रस्ता शहरातील सुंदर आणि आकर्षक रस्ता करण्याचा प्रयत्न करा, असेही ते म्हणाले. दरम्यान पोवई नाका ते वाडे फाटा या रस्त्यावरील कूपर कॉलनी येथील नागरिकांची आणि वाहन चालकांची गैरसोय टाळण्यासाठी रस्त्याच्या रुंदीकरणाचा उपयोग करून या ठिकाणी दुतर्फा वाहतूक करण्यासाठी आवश्यक उपाययोजना करण्याची सूचना नामदार शिवेंद्रसिंह राजेंनी उपस्थित अधिकाऱ्यांना दिली.